हे पहा, आमच्या केळीचं केळफूल काढलंय आणि आता त्याची भाजी बनवायला घेतली. तर आपण त्याची पद्धत पाहूया कशी बनवतात ती.
त्याच्यात जरा साफ करायचं ना.
त्याच्या आधी ते असं कसे साफ करतात ते आपण पाहूया. हे साफ करायचं. हम्म. हे असं प्रत्येक गुच्छ त्याचा काढून घ्यायचा. साफ करायचं काम थोडं किचकट असतं. मला आधी वाटायचं केलफूल म्हणजे म्हणजे आधी माहीत नव्हतं, ते असं वाटायचं केलफूल आला की लगेच काढतात आणि मग बिचारी केल्यांचं नुकसान करत असेल. नंतर आमची केली जेव्हा यायला लागली तेव्हा समजलं की केली पूर्ण येऊन झाल्यानंतर तो केलफूल भाजीला काढतात.
हे बघा, आता आम्ही केळफुलाची भाजी करायला घेतले. तुम्हाला माहीतच असेल का, आम्ही साफ करायला घेतले ना, मग तिला कापायचं ना, मग भाजी करायची.
साफ करायला लागेल.
हम्म.
खाली दाखवू का? हे बघा.
आणि भाग्या पण साफ करते ना, कशी करते दाखव भाग्या साफ,
हो, मला माहिती कसं करायचं.
कारण भाग्याने या आधी साफ केली होती.
हो, हे बघा, असे काढायचे ते ना, हे असतं त्याचा ह्या काढायचे नाही तर ठेवायचे.
हम्म.
आता मी तुम्हाला ह्या काढून दाखवते. बघा, ही अशी उघडून ठेवायचं आणि हे टाकायचं नाही. ही डी ही जी ही दांडी आहे ना, तुम्हाला माहिती असेल लांब, ती आपण इथे टाकायची आहे.
काडी असते तशी ती. हम्म. हम्म. आणि मग ती भाजी सोळून काय अशी पाण्यात टाकली,
भाजी हा आहे ना.
हो, ती कापावा लागेल.
जेणेकरून काय ती ती काली नको पडायला म्हणून तशी टाकली.
हो
तर आता मी पण साफ करते मग भाजी, हा का, आणि नंतर मग ती कापायची.
हो हो
हे बघा, हे सर्व त्याचे पानांच्या खालची भाजी काढून झाली ना, का हे याच्या इथे पण भाजी होती असं ते काढून घेतल्यानंतर हे पण याचे पण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आणि मी आम्ही फर्स्ट टाइम भाजी नव्हती खाल्ली, त्याच्यामुळे वेगळंच वाटायचं. नंतर जेव्हा पहिल्यांदा केली ना, एक नंबर झालती. कशी झालती <laughs> त्याच्यामुळे आवडली, त्याच्यामुळे आता पुन्हा भाजी बनवायची.
हो, मस्त आहे होती ना मम्मी?
हम्म, तू खाल्ली ती का?
तर ती पूर्ण अशी साफ करायची, त्यानंतर हरभरे उकडत टाकायचे, त्याच्यामध्ये चणे किंवा चण्याची डाल असं वगैरे वगैरे टाकू शकता तुम्ही.
हे बघा, हे आहे भाजी, एक पाण्यात टाकायची.
लगेच काली पडते, त्यासाठी पाण्यात टाकून ठेवायला लागते.
हो, काली पडते म्हणून पाण्यात टाकून त्या गड छोटासा होता ना, सालपाटा इथे.
नाही, गड भरपूर होता, भरपूर मोठा होता
हा गड लय होता, म्हणजे त्याची साला लय उंच होता.
गड, व्यवस्थित होता. फुल येतो, केलफुल आहे, केलफुल पण बराच मोठा होता.
केलफुल पण बराच मोठा होता, ते छोटा असतो तुम्हाला दिस.
दोन तीन दिवसापूर्वी काढून ठेवला होता हा.
हा, फ्रीज मध्ये ठेवायचा म्हणजे तो काला नाही होत.
काढल्या काढल्याच भाजी बनवायची, पण आम्ही तसंच ठेवला होता तो.
हो.
भाजी साफ करताना थोडे हात चिकट चिकट पण होतात. हे असं निघतंय त्याच्या आतमधून. आत्ता त्याच्यानंतर ती छोटी छोटी कापायची आणि मग तिला उकडून घ्यायची. केलफुलाच्या आतमधील जो कोंब असतो तो पण घ्याय घेतलाय आणि मग त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे. हे कापून घेतले आणि जी आपण भाजी साफ केली ती पण छोटी छोटी करून कापून घेतली आणि त्याच्यानंतर मग उकडत ठेवणार, म्हणजे शिजवायची. आणि प्रोसेस नंतर सांगणार आहे पुढे, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. एक पाच ते दहा मिनटं त्यांना शिजवायची, त्या भाजीला बॉईल करून घ्यायची गरम पाण्यामध्ये. एकीकडे ही भाजी उकळत ठेवले आणि एकीकडे चणे उकडत ठेवलेत, हरभरे. भाजीमध्ये तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही वाटाणे, हरभरे किंवा चण्याची डाळ पण टाकू शकता.
भाजी उकडताना थोडा मीठ पण टाकलाय.
भाजी उकडून झाली, त्याच्यानंतर ती पूर्ण अशी पिलायची, त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि शिजल्यानंतर त्यातलं पाणी जे मी काढलं होतं चाळणीमध्ये टाकल्यावर ते तुम्ही पाहू शकता, पूर्ण काळ्या रंगाचं पाणी आहे. पूर्ण भाजीतलं पाणी काढून घ्यायचं आणि पूर्ण अशी कोरडी कोरडी करायची, पिलून घ्यायची. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता हे साहित्य घेतले आणि हे उकडलेले चणे. आम्ही आपली साध्या पद्धतीनेच भाजी बनवणार आहोत, काही जण वेगळ्या पद्धतीने पण बनवतात. इकडे कढई तापत ठेवले, त्यामध्ये टाकते तेल, तेलामध्ये टाकते कढीपत्ता, मोहरी, मोहरी तडतडली की त्यामध्ये टाकायचं जिरं, आणि नंतर कांदा. कांदा छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये टोमॅटो टाकला की छान परतून घ्यायचा. हळद आणि घरचा मसाला, तुम्ही वेगवेगळे मसाले टाकू शकता, माझ्याकडे नाही आहेत त्यामुळे मी एवढेच टाकते. मीठ नेमकंच टाकते कारण की भाजी उकडत होती तेव्हा मीठ टाकलं होतं. आता त्यामध्ये टाकते भाजी. छान मिक्स करून घ्यायची आणि थोडा वेळ वाफेवर ठेवायची. तशी ती शिजलेलीच आहे, पण वाफ तयार होण्यासाठी थोडं झाकण ठेवायचं. मिक्स करून चांगली घ्यायची आधी. गॅस थोडा स्लो ठेवायचा आणि पाच मिनिटं वाफेवर शिजवायची परत, जेणेकरून मसाला शिजेल. पाणी टाकायचं नाही त्यामध्ये. इकडे आपली भाजी तयार झाली आहे आणि त्यावर मी टाकते अशी मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर. तुम्हाला जर ही रेसिपीची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ही भाजी तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता आणि भाकरी आणि चपातीबरोबर पण खाऊ शकता. भाकरीबरोबर तर एकच नंबर लागते.